ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल.
परभणी घटनेच्या निषेधार्थ पुसद कडकडीत बंद. शासकीय सेवा, अत्यावश्यक सेवा वगळता प्रतिष्ठाने शंभर टक्के बंद. पुसद प्रतिनिधी. परभणी घटनेच्या निषेधार्थ दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून पुसद शंभर टक्के बंद ठेवून घटनेतील पीडितांना न्याय मिळवून द्यावा व दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या संविधानद्रोही आरोपींसह यांचा मास्टरमाइंड असलेल्यांवर देशद्रोहांचे गुन्हे दाखल करण्यासाठी सर्व संविधानप्रेमींनी महाराष्ट्र बंदमध्ये पुसद कडकडीत बंद ठेवून जाहीर निषेध नोंदवलाय. शासकीय कार्यालय, अत्यावश्यक सेवा वगळता पुसदला पुसद बंदला शंभर टक्के प्रतिसाद मिळालाय. देशाची आन बान शान म्हणजे संविधान होय. संपूर्ण देश हा संविधानाने पाळून दिलेल्या नियम, अटी व कायद्यानुसार चालतोय. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाबद्दल आदर वाटावा, आदर्श घ्यावा यासाठी परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करण्याची घटना परभणी येथे घडवण्यात आली होती. या घटनेचा निषेध म्हणून संविधानप्रेमींनी एक आंदोलन उभारले होते. त्या आंदोलनाच्या घटनेनंतर पोलिसांनी संविधानप्रेमींवर केलेल्या अमानुष मारहाणीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी तरुण संविधानाच्या रक्षणार्थ पोलिसांच्या कस्टडीत शहीद झालाय. या घटनेच्या निषेधार्थ सर्व आंबेडकरी व संविधानप्रेमी जनतेचे वतीने महाराष्ट्र बंद पुकारला होता. त्यामध्ये पुसद बंद ठेवून एक निषेध मोर्चा काढून पुसद कडकडीत बंद ठेवण्यात आला. या बंदच्या माध्यमातून परभणीत घडलेल्या घटनेचे पुनरावृत्ती होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत भव्य मोर्चेकरी आंदोलकांनी निवेदन सोपविले. या निवेदनावर भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे, बुद्धरत्न भालेराव, भारत कांबळे, अर्जुन भगत, आदिवासी समाज भूषण मारुती भस्मे, संजय वाळवे, रिपाई आठवले गटाचे लक्ष्मण कांबळे, राहुल पाईकराव, प्रमोद धुळे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष आशिष कांबळे, आशिष काळबांडे, विशाल डाके, सनी पाईकराव, हेमंत इंगोले, प्रसाद धुळे, संतोष गायकवाड, प्रभाकर खंदारे, विजयानंद पाईकराव, प्रवीण धुळे, राहुल कांबळे, दयानंद उबाळे, राजरत्न लोखंडे, महेंद्र ढगे, अजय ढोले, ॲडव्होकेट रामदास भडंगे यांच्यासह शेकडो संविधानप्रेमी महिला, पुरुष, युवक, युवतींच्या सह्या संविधानवादी पक्ष व संघटनांनी सहभागी होऊन मागणी. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुसद बंदमध्ये सर्व आंबेडकरी संविधानवादी पक्ष व संघटनांनी सहभागी होऊन मागणी केली आहे. या मागणीचे त्वरित पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा या निवेदनाद्वारे देण्यात आलाय.